नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या ग्वाल्हेर हायकोर्ट मध्य प्रदेश या ठिकाणच्या कोर्टामध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा बसविली जाणार होती किंवा जो पुतळा बसविला जाणार होता त्या पुतळ्याला जे काय जातीवादी वकिलांनी विरोध केला आणि आता त्या विरोधांना चांगलाच मोठा दणका बसलेला आहे, कारण त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि विशेष म्हणजे या सर्वांविरोधात जी याचिका गुन्हे जे दाखल झालेत ते त्यांच्या राज्यामध्ये नव्हे तर ते दुसऱ्या राज्यामध्ये दाखल झालेत. आणि त्या काही दिवसांपूर्वी याच वकिलांपैकी एक गौरव व्यास नावाचा वकील होता, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता, ज्यामध्ये तो भीम आर्मी असेल किंवा बौद्ध समाज असेल किंवा आंबेडकरवादी लोक असतील यांना थेट चॅलेंज देत होता की आम्ही कोर्टाच्या समोर बसलेलो आहोत आणि तुमच्यात जर हिंमत असेल तर कोर्टाच्या समोर येऊन दाखवा आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा किंवा मूर्ती त्या ठिकाणी लावून दाखवा असं तो बोलला होता. आणि त्याचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. त्याचा जातीवादी चेहरा जो आहे तो सर्वांसमोर आला होता. परंतु त्यानंतर जे आहे मित्रांनो, आता सोशल मीडियावरती अशी चर्चा आहे व त्याचसोबत अशा अनेक गोष्टी आता दिसत आहे की जेणेकरून गौरव व्यास याच्यावरती जे राज्यामध्ये जे आहे गुन्हा दाखल झालेला आहे. आणि एवढंच नाही तर त्याचसोबत जे आहे मित्रांनो, हा जो पूर्ण मामला आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा ग्वाल्हेर कोर्टामध्ये जो बसू दिला जात नाही, हे संपूर्ण प्रकरण आता जे आहे मित्रांनो समोर जाऊन थेट भारताचे जे सी जे आय बनलेले आहेत नवीन भूषण रामकृष्ण गवई यांच्यापर्यंत तो जो मामला आहे ते प्रकरण जे आहे त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे. तर नेमकं या प्रकरणामध्ये असं काय घडलंय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी ग्वाल्हेर हायकोर्टाचे जे चीफ जस्टिस होते त्यांच्याकडनं जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती किंवा यांचा पुतळा जो आहे तो ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये लावण्यात यावा असं त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या होत्या. परंतु त्यांनी सूचना दिल्यानंतर जे आहे काही जातीवादी वकील होते त्यांनी या प्रकरणाला या गोष्टीला विरोध करायला सुरुवात केली आणि त्यांनी ज्या या गोष्टीला जातीवादी रंग द्यायचं काम केलं. त्यामध्ये गौरव व्यास नावाचा जो वकील होता त्याने सर्वात समोर पुढाकार घेतला होता. परंतु हे सर्व प्रकरण घडत असताना मित्रांनो, आता ग्वाल्हेरचं जे कलेक्टर ऑफिस होतं त्या ठिकाणी जे आहे बहुजन समाजाकडनं आंबेडकरवादी लोकांकडनं जे आहे त्या ठिकाणी मोर्चा नेण्यात आला आणि त्या ठिकाणी मोर्चा नेऊन थेट त्या ठिकाणी जे आहे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्यात यावा म्हणूनच त्या ठिकाणी जे आहे निवेदन देण्यात आलं नाही, तर त्याचसोबत राजस्थानमधला जो मनूचा पुतळा आहे तो लवकरात लवकर हटवून टाकण्यात यावा यासाठी देखील त्या ठिकाणी याचिका त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. आणि त्यामुळे आता हे प्रकरण जे आहे सोशल मीडियासह मोठ्या प्रमाणात गाजताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, ग्वाल्हेर हायकोर्टा ग्वाल्हेरचं जे कलेक्टर ऑफिस आहे त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो भीम आर्मी व भीम सेना या दोघांकडनं जे आहे मोठी रॅली काढण्यात आली होती. त्या ठिकाणी हजारो कार्यकर्ते, हजारो भीम सैनिक, ला हजारो आंबेडकरवादी लोक त्या ठिकाणी त्या मोर्चामध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर ते सर्वजण त्या ठिकाणापर्यंत गेले होते आणि त्यांनी जे आहे कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन थेट कलेक्टरला याबाबत निवेदन दिलं होतं.
परंतु हे संपूर्ण प्रकरण घडत असताना आता सोशल मीडियावरती अशी देखील चर्चा होताना दिसत आहे की हे जे प्रकरण आहे बी आर गवई जे की भारताचे नवीन सी जे आय बनलेले आहेत त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे किंवा त्यांच्यापर्यंत हे प्रकरण जाऊन या प्रकरणामध्ये आता नवीन मोड येऊ शकतो आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा लवकरात लवकर लागू शकतो. बी आर गवई यांच्यापर्यंत हे प्रकरण जाणार आहे अशी पोस्ट शेअर करताना जे आहे मित्रांनो सोशल मीडियावरती एक फोटो देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तो जो फोटो आहे बी आर गवई यांचा फोटो आहे आणि ते जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर नतमस्तक होताना दिसत आहे. मित्रांनो, बी आर गवई हे जेव्हा जे भारताचे सी जे आय म्हणजे मुख्य सरन्यायाधीश ज्यावेळेस बनले होते मित्रांनो तेव्हा ते सर्वात अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर गेले व त्या ठिकाणी जाऊन ते नतमस्तक झाले होते आणि तेव्हाचा तो जो फोटो होता सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि अनेक लोकांकडून तो फोटो शेअर केला जात आहे. परंतु त्याचसोबत सोशल मीडियावरती अशी देखील आता चर्चा होताना दिसून येत आहे की हे जे प्रकरण आहे संपूर्ण प्रकरण बी आर गवई यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि ते जे आहे त्या प्रकरणामध्ये मोठे अपडेट देऊ शकतात. आणि त्याचसोबत दुसरी बातमी अशी देखील समोर निघून येत आहे मित्रांनो, ग्वालियर म्हणजे मध्य प्रदेश हायकोर्टाचे जे बहुजनवादी जे न्यायाधीश होते सुरेश कुमार कैत हे जे आहेत मित्रांनो त्या ठिकाणावरनं त्यांची निवृत्ती झालेली आहे. परंतु त्यांची निवृत्ती होत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचं दुःख त्या ठिकाणावरनं दिसून येत होतं, कारण त्यांची देखील इच्छा होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या ठिकाणी बसला पाहिजे होतो, बसवला गेलाच पाहिजे आणि त्यासाठी आपण देखील प्रयत्न करावा असं त्यांचं मत होतं. परंतु त्यांना जे आहे मित्रांनो काही कारणास्तव किंवा त्या ठिकाणी जे आहे त्यांना रिटायरमेंट देण्यात आली आणि त्यावेळेस त्यांच्या रिटायरमेंटच्या भाषणामध्ये बोलत असताना मित्रांनो त्यांच्या चेहऱ्यावरती त्यांच्या डोळ्यामध्ये ते दुःख अतिशय स्पष्टपणे दिसून येत होतं. परंतु त्याचसोबत आता हे जे प्रकरण आहे मित्रांनो बी आर गवई यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की गेल्या काही दिवसापूर्वी या प्रकरणामध्ये जे आहे एक वकील अतिशय जातीवादपणा करत आहे, तो जो आहे या प्रकरणाला जातीय रंग देण्याचं काम करत आहे. त्याचं नाव होतं गौरव व्यास. त्याने जे आहे मित्रांनो एक व्हिडिओ बनविला होता, त्यामध्ये त्याने ओपनली बहुजन समाज, बौद्ध समाज व त्याचसोबत आंबेडकरवादी लोकांना जे आहे ओपन चॅलेंज दिलं होतं, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर इथे या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तुम्ही बसवून दाखवा. तर त्याच्यावरती जे आहे मित्रांनो गुन्हा दाखल झालेला आहे, त्याच्या विरोधात याचिका देखील दाख-, दाखल झालेली आहे आणि त्याच्यावरती जो गुन्हा दाखल करण्यात आला आहे तो मध्य प्रदेशमध्ये नाही तर दुसऱ्या राज्यामध्ये करण्यात आला आहे. तो जो त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे तो हरियाणा या ठिकाणी करण्यात आला आहे आणि हरियाणा हिसार कोर्टामध्ये जे आहे मित्रांनो त्याच्यावरती याचिका देखील दाखल करण्यात आली आहे, कारण त्याने जे आहे मित्रांनो त्या ठिकाणी खूप जातीवाद करण्याचं काम केलं आहे. आणि याबाबतची संपूर्ण माहिती जी आहे मित्रांनो प्रियांशु कुमार नावाचं एक ट्विटरवरती अकाउंट आहे, त्यांनी याबाबतची पोस्ट त्या ठिकाणी शेअर केलेली आहे. आणि त्यामुळे जे आहे मित्रांनो आता हा जो गौरव व्यास आहे याला व त्यासोबत याच्यासोबत जे काही सहकारी होते यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून यांना चांगलाच मोठा दणका जो आहे आंबेडकरवादी लोकांकडनं देण्यात आलेला आहे.
परंतु मित्रांनो, हे संपूर्ण प्रकरण एकीकडे तापत असताना आता दुसरा मामला देखील मोठ्या प्रमाणात, दुसरं प्रकरण देखील मोठ्या प्रमाणात तापताना दिसत आहे. मध्य प्रदेशामधील ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तुम्ही बसवू नका असं बोलणाऱ्या त्या लोकांना जे आहे चांगलाच मोठा दणका आता बसणार आहे. कारण त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो, राजस्थानच्या जयपूर हायकोर्टामध्ये जो मनूचा पुतळा आहे जो एकोणावीसशे नव्वदमध्ये त्या ठिकाणी धोक्याने बसविण्यात आलेला होता. धोक्याने म्हणजे त्या ठिकाणी जे आहे आम्हाला कोर्टाची साज सजावट करायची असं सांगण्यात आलेलं होतं, कोर्टाला आम्हाला सुंदर बनवायचं आहे असं सांगण्यात आलेलं होतं. त्याचं त्या ठिकाणी काम काढलं आणि त्या ठिकाणी थेट त्यांनी मनूचा पुतळा बसवून दिला आणि त्यानंतर आता तो जो पुतळा आहे एकोणावीसशे नव्वदपासून त्या ठिकाणी बसविलेला आहे. परंतु तो पुतळा त्या ठिकाणावरून लवकरात लवकर हटवून टाकण्यात यावा अशी मागणी जी आहे बहुजन संघटनांकडे केली जात आहे. आणि हे प्रकरण जे आहे मित्रांनो गेल्या अनेक दिवसापासून हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे. हे प्रकरण अगोदर जे आहे मित्रांनो हायकोर्टामध्ये प्रलंबित होतं, त्यानंतर हे प्रकरण जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये गेलं, परंतु सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाला काहीतरी कारण सांगितलं आणि पुन्हा एकदा हायकोर्टामध्ये हे प्रकरण पाठविलं. परंतु आता भीमसेनाचा जो प्रमुख आहे मित्रांनो सतपाल तन्वर यांनी देखील मोठी घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये आम्हाला आता कोर्टाचा आदेश वगैरे या गोष्टी ऐकायच्या नाही, तर आम्हाला थेट राजस्थान जयपूर या ठिकाणी जो मनूचा पुतळा आहे तो लवकरात लवकर हटवायचा आहे. आणि त्या प्रकारचा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील झालेला आहे. परंतु मित्रांनो, त्या जातीवादी वकिलांना वाटत होतं की बहुजन संघटना किंवा बहुजन लोक, बौद्ध समाज आपल्याला काहीच करणार नाही. त्यांना चांगलाच मोठा दणका आता या ठिकाणी बसलाय, कारण त्यांच्यावरती हरियाणा या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले व त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी देखील मागणी केली जात आहे. आणि हे प्रकरण जर समजा सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि बी आर गवई यांच्यापर्यंत गेलं तर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा शंभर टक्के बसणारच आहे असं बोललं जातं. कारण जेव्हा बी आर गवई यांनी जे आहे सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश म्हणजे C J I chief justice of इंडियाची शपथ घेतली होती, त्यानंतर ते सर्वात अगोदर जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढे नतमस्तक झाले होते आणि त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता व त्यांनी सांगितलं होते की आज मी या ठिकाणी जे सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश बनलो यामध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच हात आहे आणि त्यांच्यामुळेच आज मी या पदापर्यंत गेलेलो आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.